Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नशिराबादला पोषण आहार पाकिटात निघाला मृत उंदीर. अंगणवाडीतून मिळालेल्या पोषण आहाराच्या तांदळाच्या पाकिटात मृत उंदीर आढळल्याची खळबळजनक घटना नशिराबादला उघडकीस आली आहे. त्यानंतर नशिराबादसह जिल्हाभरात अंगणवाडीतील पोषण आहाराचे नमुने घेऊन तपासणीला पाठवण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. नशिराबाद येथील रहिवासी तेजस्विनी देवरे यांना महिन्यापूर्वीच याच भागातील अंगणवाडीतून पोषण आहाराचे साहित्य मिळाले होते. त्यांनी स्वयंपाकासाठी मिक्स तांदळाचे पाकीट उघडले असता त्यात त्यांना मृत उंदीर आढळून आला होता. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. दरम्यान, या प्रकरणाची दखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी जिल्हाभरातील अंगणवाडीतून नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवण्याच्या सूचना केल्या आहेत.
पूरक पोषण आहारामध्ये उंदीर सापडल्याची घटना घडली होती. नेमकी प्रशासनातर्फे आता काय कारवाई करण्यात आलेली आहे?
आज सकाळी आम्हाला माहिती मिळाली की नशिराबादच्या जे अंगणवाडी आहे ते अर्बन क्षेत्रात येतात, पण तिथे पोषण आहारमध्ये उंदीर सापडला आहे आणि याची गंभीर दखल घेऊन जे ग्रामीण भागात अंगणवाडी आहे तिथे आम्ही रँडम पद्धतीने सॅम्पल घेऊन टेस्टिंगसाठी पाठवण्याचा निर्देश दिलेला आहे.
वर्गे वर्गे.
एक आठवड्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आम्ही सॅम्पल घेऊन ते पाठवणार आहे आणि जर रिपोर्ट निगेटिव्ह आला तो ते जे पोषण आहार आहे ते परत करण्याच्या आणि दंड लावण्याच्या कारवाई आम्ही करणार आहे.
सर, अशा पद्धतीने ज्या घटना आहेत या वारंवार घडतच असतात, तर याच्यावर असं ठोस पाऊल उचलून ठेकेदारावर कारवाई केली जाईल का?
यामध्ये आम्ही सरप्राईज व्हिजिट करण्यासाठी पण सांगितलेलं आहे. पूर्ण जिल्ह्याभरात आमचे जे CDPOs आहे आणि डेप्युटी CEO आहे ते व्हिजिट करणार आहे आणि जिथेही असा प्रकार घडला की पोषण आहारमध्ये काही असे पदार्थ मिळत आहे तर त्याची गंभीर दखल घेऊन आम्ही स्टेटला रिपोर्टिंग करणार आणि त्याच्यावर कारवाई होईल याची दक्षता घेणार.